नुकतंच भीमनगर ठाणे येथे भव्य premier cricket league under arm box box cricket स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
समाज माध्यमातली मुलं आहेत, सगळा तरुण वर्ग आहे, त्या तरुण वर्गाला एक प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावा, त्यांना एक मंच उपलब्ध व्हावा आणि ह्या छोट्याशा ग्राउंडवरून उद्या त्यांनी मैदानात जाऊन खेळावं, स्टेडियममध्ये जाऊन खेळावं, हा त्याचा मागचा हेतू आहे. याच्या मागे कडेलोट मेहनत करावी लागते. त्याच्यासाठी रवी गलाटे असतील अध्यक्ष आणि त्यांची सगळी कमिटी यांनी अहोरात्र मेहनत करून पूर्ण संबंध एक दीड महिन्याची मेहनत आहे या इव्हेंट मागे आणि तो इव्हेंट त्यांनी सक्सेस केला आहे. याच्या मागे त्यांची धावपळ आणि त्यांनी केलेले परिश्रम याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी हा इव्हेंट याच्यापेक्षा दुप्पट पटीने मोठा करतील अशी मी आशा बाळगतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
यासाठी वरिष्ठ मार्गदर्शक आपल्या ह्यातून प्रत्येक वेळी जे आपल्याला प्रतिसाद देतात, नागरिक जे काही वरिष्ठ नागरिकातून जे आपलं प्रतिसाद देतात, असे आपले सामाजिक कार्यकर्ते सुभाष नाना साबळे आहेत. याविषयी आपण हे तरुण पिढीचं जे काय कार्य चालू आहे याविषयी काय सांगाल?
आता हे कार्यक्रम केले आहे, चांगला काम चांगलं केलेलं आहे आणि असंच करीत राहा, आम्ही सहकार्य करीत राहू.
अशा पद्धतीने या ठिकाणी भीमनगर ठाणे येथे हा स्पर्धा होत आहे. या ठिकाणची विशेष टीम जे आहेत त्या टीम टीमने आपलं थोडं मनोगत काय वाटतं आपल्याला?
पहिल्यांदाच बॉक्स प्रीमियर लीगचा यावर्षी इथे आयोजन केलं होतं. आपले रवी दादा आहेत, पवन दादा आहेत, या लोकांनी आयोजन केलं होतं, जे की नवीन नवीन आपली पोरं आहेत त्यांना चांगला प्लॅटफॉर्म भेटावा. आजची नवीन पिढी जी झाली आहे ती म्हणजे एकदम विचित्र गोष्टीला चालली आहे. त्यामुळे जे हा प्लॅटफॉर्म आहे, चांगले चांगले नवीन प्लेयर जे आज आजचं जे दोन दिवस खेळणं झालं त्या खेळणं बघून उद्यापासून क्रिकेट नवीन चालू करतील, यामुळे हा प्लॅटफॉर्म होता. पुढच्या पण पुढच्या पण काही दिवसात अशा नवीन नवीन टुर्नामेंट येतील आणि चांगले चांगले प्लेयर घडतील, याच्यासाठी हा प्लॅटफॉर्म ठेवला होता नवीन बी पी एलचा.
खूपच छान. अशा पद्धतीने भीमनगर या ठिकाणी नवीन नवीन असे उपक्रम साजरे केले जात असताना आपण यांना खरंच कौतुकास्पद आहे. याविषयी आपण या कार्याबद्दल काय सांगाल?
भीमनगर प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस भव्य अंडरआर्म बॉक्स क्रिकेट स्पर्धा सीझन वन.
भीमनगरचं आमचं नाव म्हणजे खूप वरपर्यंत नेण्याचं काम जे रवीने केलं आहे आणि जे मुलांना जे टी व्ही आणि मोबाईलच्या माध्यमात अडकलेली आहेत त्यांना stage जो मैदान दिलं खेळायला आणि त्या मैदानातून जे आमच्या भीमनगरचं नाव वर्तकनगरच्या पुढे नेण्याचं, पुढे महाराष्ट्राच्या पुढे आणि नंतर भारताच्या पुढे जी सुरुवात रवी केली, याचं प्राधान्य फक्त रवी गलाटे यांना आणि यांच्या कमिटीला मिळेल आणि याच्या पुढील वाटचालीसाठी आमचे खूप खूप शुभेच्छा.
थोड्याच वेळात सुरू होणारा सामना team seven one seven one versus Sarkar.
खूपच छान सर, आपण जे सांगितलं एक कौतुकास्पद हे आहे. आपल्या पुढील कार्यात शुभेच्छा. भीमनगरसाठी विश्वजित गाडे, ठाणे.
Audio Jungle.